गेल्या काही दिवसांपासून ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा सुरू आहे. मात्र uddhav thackeray आणि raj thackeray यांचं मनोमिलन होण्याआधी दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांचं मनोमिलन झाल्याचं पाहायला मिळतंय. डोंबिवलीमध्ये ठाकरेंच्या युतीचा पूल पाहायला मिळाला. पलावा पुलासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसेचे कार्यकर्ते एकत्र आले. दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या पुलाची एकत्रित पाहणी केली. यावेळी दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. शिवसेना मनसेचा विजय असो अशा घोषणा दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दिल्या. गेल्या सात वर्षांपासून या पुलाचं काम रखडलंय, त्यामुळे वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. त्यामुळे या आंदोलनाच्या निमित्तानं ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलं.
सर्वसामान्य डोंबिवलीकरांना त्रास होतोय, त्याच्यासाठी आम्ही सगळे विरोधातले लोक एकत्र येतोय. याचा कोणाला धडकी भरण्याचं कारण काय? म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की जर चांगली कामं केली तर आम्हाला सगळ्यांना एकत्र यायची गरज पडणार नाही, परंतु या सत्ताधारी पक्षाच्या लोकांना जो सत्तेचा माज आलेला आहे तो उतरवण्यासाठी आम्हाला एकत्र यावंच लागणार.